नमस्कार फ्रेंड्स, puja recipe amazing डिशमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खानदेशी पद्धतीने वर्षभर टिकणारे 5 किलो कैरीचं लोणचं तयार करून घेणार आहोत. चला तर फ्रेंड्स, आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कैरीला छान कट करून दिवसभर फॅनखाली सुकवून घेणार आहोत. संपूर्ण साहित्याचे माप आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करून घेतले आहेत. 100 ग्रॅम धने जाडसर वाटून घेणार आहोत. 100 ग्रॅम बडीशेप देखील जाडसर वाटून घ्यायची आहे. 50 ग्रॅम मेथीदाणा, 10 ग्रॅम लवंग, 10 ग्रॅम दालचिनी, 100 ग्रॅम राई, 3 बेडेकर आचार मसाला, 2 स्टार फूल, 4 वेलदोडे, 10 ग्रॅम मिरी, 10 ग्रॅम हिंग. सगळे मसाले आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. सर्वप्रथम मेथी दाणे आपण जाडसर वाटून घेणार आहोत. लवंग, मिरी, दालचिनी, स्टारफूल, वेलदोडे देखील आपण जाडसर वाटून घेणार आहोत. 100 ग्रॅम राई देखील जाडसर वाटून घ्यायची आहे. 150 ग्रॅम लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे. पातेलीमध्ये आपण 2 लिटर शेंगदाणे तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल गरम होईपर्यंत आपण संपूर्ण लोणचचे मसाले छान कढईमध्ये रचून घ्यायचे आहे. सर्वप्रथम आपण बेडेकर मसाला पुडी ॲड करणार आहोत. त्याच्यावर तिखट, तिखटावर जाडसर वाटून घेतलेले धने, बडीशेप, मोहरीची डाळ, मीठ, मिठावर आपण जाडसर वाटून घेतलेले मसाले, राई डाळ, मेथीदाणा, लसूण पेस्ट, हळद व कुटून घेतलेला हिंग. उरलेले खडे मसाले देखील आपण ॲड करणार आहोत. आता आपण पळीच्या साहाय्याने लसणावर हळूहळू करून तेल ॲड करणार आहोत. मसाला आपला छान रेडी झाला आहे. मसाला थंड होईपर्यंत आपण कैरीला छान पुसून घेणार आहोत. आता आपण लोणचच्या बरणीला हिंगाची छान धुरी देऊन घेणार आहोत, जेणेकरून आपल्या लोणचचा छान वास येतो. आता आपण कैरी मसाल्यामध्ये थोडी थोडी करून ॲड करणार आहोत. संपूर्ण कैरी आपली छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. फ्रेंड्स, लोणचं आपलं छान तयार झालं. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.